नाशिक शहरातील MIDC Ambad भागात गोडाऊन फोडून कॉपर केबल चोरी करणारी ५ आरोपींची टोळी अखेर गुन्हे शाखा युनिट २च्या कारवाईत जेरबंद. माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव आणि माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट २च्या अधिकाऱ्यांनी ही उल्लेखनीय कामगिरी पार पाडली. अंबड पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गोडाऊन फोडीच्या गंभीर गुन्ह्याचा तपास करत असताना गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे प्रगती शाळेजवळ सातपूर येथे सुखदेव उर्फ हरी झोले याला ताब्यात घेण्यात आले. चौकशी दरम्यान त्याने आपल्या साथीदारांसह केलेल्या चोरीची कबुली दिली. चोरी केलेली कॉपर वायर रिक्षाद्वारे पिंपळद येथे नेऊन ती जाळून भंगार विक्रेत्याला विकल्याचं उघड झालंय. या कारवाईत पोलिसांनी एकूण ५ आरोपींना अटक केली असून एकूण 3,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही यशस्वी कारवाई प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेडकोळी व त्यांच्या कार्यतत्पर टीमच्या परिश्रमातून पार पडली आहे. नाशिक पोलीस दल गुन्हेगारीला आळा बसेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.